नांदेड महापालिका प्रशासन काही केल्या सुधरेना. उठसूट अतिक्रमण, काम न करण्याचे काय असेल कारण? चक्क माजी मुख्यमंत्री अशोकरावांनाच अतिक्रमणाचा दिला त्रास.
नांदेड महानगरपालिकेत अतिक्रमण हटाव पथकच आता महानगरपालिकेकडून हटाव असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. या पथकातील लोक 4 दिवसापूर्वी आपण अतिक्रमण हटवले होते त्याच ठिकाणी फौज फाट्यासह पुन्हा त्या ठिकाणी गेले होते. तिथे अतिक्रमण आहे हे पुनश्च त्यांना दिसले. याचा खरं तर त्यांना राग यायला पाहिजे होता, पण अगदीच मांजर बनलेले हे पथक सर्व अतिक्रमण करणाऱ्या लोकांशी लाडाकोडात गोडगोड बोलत होते. आम्ही पुन्हा उद्या येणार असून येथे अतिक्रमण नको असे समजून सांगत होते, पण यांच्या कार्यवाहीला सुद्धा भीक घातली नाही. त्यांच्या समजून सांगणाऱ्यांचे काय होणार हे त्यांना चांगलेच माहिती आहे. नमस्कार लाईव्हने या अगोदर म्हटल्याप्रमाणे अशोकरावांना अतिक्रमणवाल्यांनीच सलामी दिली. शिवाजीनगर भागामध्ये अतिक्रमण काढले आणि धाकाने पुन्हा होऊ दिले नाही. यावर आता नांदेडचे शेंबडे पोरं सुद्धा विश्वास ठेवणार नाहीत. एवढी गालिलगात्र अवस्था महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाची झाली आहे. या सर्व घडामोडी कॅमेऱ्यात कैद करून काही सृजन नागरिक व अशोकरावांच्या भेटीला जाणार असल्याचे कळते व अतिक्रमण असेही होते व तसेही होते. मग या पथकाचा पगाराचा व खर्चाचा महापालिकेच्या तिजोरीवर झालेला अतिक्रमण तरी काढा अशी मागणी अशोकरावांकडे करणार आहेत.